जय माता लक्ष्मी. मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी आपण महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली आहे. त्याच पूजेप्रमाणे या वि पूजेचा विसर्जनाचा आणि उद्यापनाचा विधी देखील आहे. ते केल्याशिवाय आपल्या उपवासाची सांगता होत नाही. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन करणे हे जरुरी आहे. हे व्रत सुख, शांती, ऐश्वर देण्याचे आहेत. त्यामुळे हे व्रत पूर्ण करायचे आणि म्हणजे त्याचा सांगता विधी म्हणजे उद्यापन आपल्याला करायचे आहे. यावेळेस एकादशी आल्यामुळे बऱ्या बऱ्याच महिलांना असा संभ्रम आला आहे की एकादशीचे व्रत आल्यामुळे त्या दिवशी पूजा मांडणी करायची की नाही, उद्यापन करायचे की नाही. तर एकादशीचा आणि गुरुवारचा काही एक संबंध नाही, पण ज्या महिलांची स्वतः एकादशीचा उपवास आहे आणि गुरुवारचाही उपवास आहे त्यांनी एकादशीला उद्यापन करू नये. त्यांनी पुढच्या गुरुवारी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करावे. ज्या महिलांचा फक्त गुरुवारचा उपवास आहे त्यांनीच सव्वीस डिसेंबरला उद्यापन करायचे आहे. आता उद्यापनाला कोणत्या स्त्रियांना बोलवायचं की ज्या महिलांचा एकादशीचा उपवास नाही आहे अशा महिलांना तुम्ही बोलवू शकता. किंवा आपली शेजारची महिलाचा पण जर गुरुवारचा उपवास असेल तर त्या महिलेला तुम्ही दूध म्हणून देऊ शकतात. फक्त दूध जरी दिलं, मसाला दूध जरी दिलं तरीही चालतं. आपला उपवास तेथे सुद्धा पूर्ण होतो. त्यामुळे मनात कोणतीही शंका आणू नका. जर साधी गुरुवारची पूजा मांडणी केली असेल आणि उद्यापन पुढच्या गुरुवारी असेल तर तुम्ही नैवेद्याला भात सोडून कोणताही पदार्थ ठेवू शकता. तुम्ही उपवासाचे पदार्थसुद्धा ठेवू शकता, फक्त गोडाचा नैवेद्य देऊ शकता. आणि ज्यांचे उद्यापन आहे त्यांनी भात सोडून कोणताही पुरणपोळी, वरणपोळी, वरणपुरी, श्रीखंडपुरी काहीही नैवेद्याला ठेवू शकतात. दर गुरुवारी पूजा मांडणी करतो त्याचप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे, पोथी वाचायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलायचे आहे. महिलांना हळदी कुंकवाला बोलवणे म्हणजेच आपल्या घरी लक्ष्मी मातेला बोलवणे असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे आदराने त्यांना देवी स्वरूप मानून त्यांचे स्वागत करावे व प्रत्येक सुवासिनीला देवीची समजून पहिले हळद कुंकू लावून पूजा करावी. त्यांना एका पुस्तकावर देवीचे जे महालक्ष्मीचे आपण उपवास केलेले आहे त्याचे जे प्रती असतात ते पुस्तक आणावेत. त्या पुस्तकावरती फूल किंवा गजरा ठेवावा, एखादी भेटवस्तू ठेवावी. भेटवस्तूमध्ये तुम्ही कुंकवाचा करंडा किंवा बांगड्या ठेवू शकता किंवा टिकलीचे पॉकेट ठेवू शकता. अगदी साधे सोंपल अशा छोट्या छोट्या वस्तू ठेवाव्यात. त्यामध्ये थोडेसे विड्याचे पान ठेवून त्यात थोडेसे तांदूळाचे दाणे ठेवून खारीक, खोबरं, सुपारी या वस्तू ठेवाव्या. त्याच्यात एक फूल ठेवावं, सोबत एक फळ ठेवावे, केळी ठेवा, केळी ठेवली तरीही चालते. देताना आपला पदर लावून त्यांच्या ओटीमध्ये टाकावे. अशा प्रकारे साध्या पद्धतीने त्यांची ओटी भरावी व भावपूर्ण नमस्कार करावा. त्यांचा जर उपवास असेल, त्यांचासुद्धा गुरुवारचा उपवास असेल तर अशा महिलांना तुम्ही दूधही देऊ शकतात किंवा उपवास नसेल तर त्यांना आपण जो नैवेद्य केलेला आहे, खिरीचा असेल किंवा शिरा असेल किंवा काही असेल, तो वाटीभर त्यांना द्यावा. किंवा सुवासिनीला तुम्हाला जेवण द्यायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकतात किंवा जेवणाचं नैवेद्य म्हणजे जेवण त्यांना देऊ शकतात किंवा वाटीभर प्रसाद जरी दिला तरीही चालतो. या दिवशी कन्यापूजन देखील केले जाते. कन्यापूजन करा, सुवासिनींना जेवण द्यावे, भोजन द्यावे. शक्य झालंच तर तुम्हाला ब्राह्मणाला शिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करावा, हे शक्य झालं तर. आता दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन म्हणजेच आंघोळ करून लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी, लक्ष्मी व्रताची कथा वाचावी, परत आरती करावी. हे सगळं सकाळी परत करायचं आहे. आणि आपल्या हातून जे नकळत चूक झाली असेल तर त्याची क्षमा मागावी, या क्षमा याचना करावी. क्षमा याचना करताना म्हणावं की माझ्या हातून काही चूकभूल झाली असेल तर मला माफी द्यावी आणि तुझे वास्तव्य आणि तुझी कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर कुटुंबावर राहावी अशी मी मनोभावे प्रार्थना करते. असे बोलून तीन वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटावरील नारळ उचलून ठेवावे. नारळावरती जो गजरा ठेवलेला आहे तो आपण आपल्या केसांमध्ये माळावा. फुलं असेल गुलाबाचे तर ते आपल्या केसांमध्ये लावावे. दुर्वा असेल आणि नारळ हे वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. जर कोणाला वाहत्या पाण्यात विसर्जित करण्याची इच्छा होत नसेल म्हणजे ते तसंच करायचं असतं, वाहत्या पाण्यातच विसर्जन करायचं असतं त्या घटावरच्या नारळाचं, कारण ते लक्ष्मी आईचं रूप असतं आणि ते आपण नंतर विसर्जन करायचं, फोडायचं नाही. त्याला लक्ष्मी आईच्या फोटोला किंवा मूर्तीला आपण फोडतो का नाही फोडत, तर देवी आईचं नारळ हे आपल्याला विसर्जन करायचं. जर त्याची कोणाची इच्छा होतच नसेल तर त्यांनी एखाद्या घरातल्या कुंडीमध्ये ते लावायचं आणि जसं जसं त्याला कोंब येईल, त्या जसे जसे ते वाढेल तसे तसे आपल्या घरातील घराची प्रगती होत राहील. आणि खूपच मोठं झालं तर एखाद्या शेतमाळ्यावरती आपण ते ठेवून यायचं किंवा एखाद्या मंदिरात देवस्थळावरती तिथे जाऊन लावून यायचं. पाटावरती जे तांदूळ असेल ते त्या आपल्या जेवणात वापरायचे. जे आपण शाकाहारी जेवण बनवणार आहे त्यामध्येच वापरायचे, ते नॉनव्हेजच्या तांदूळामध्ये जायला नको. शाकाहारी जेवण ज्या ज्या वेळेस बनवेल त्या त्यावेळेस ते तांदूळ थोडे थोडे वापरायचे. त्यातले थोडेसे चिमूटभर तांदूळ पक्ष्यांना टाकावे. कळशातील पाणी तुळशी वृंदावनात किंवा एखाद्या घरा झाडाच्या बुळाशी टाकावे. देवीजवळ ठेवलेले हळद कुंकू हे आपल्या स्वतःच्या कपाळी लावण्यासाठी वापरावे. तर्पण करताना ही चूक करू नका. आंघोळ न करता दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलू नका. समईतील तेल हे वापरून घ्यावे किंवा आपल्या केलेल्या वाती असेल त्यात कापूर टाकून ते जाळून घ्यावे. ही पूजा शांत मनाने उचलावी, दुःखी किंवा संताप मनाने उचलू नये. मा त्या दिवशी संध्याकाळीसुद्धा मांसाहार करू नये. शुक्रवारचा दिवससुद्धा पाळायचा आहे. आणि जुन्या कपड्यावरती म्हणजेच एखादा गाऊन, आंघोळ करून तुम्ही एखादा गाऊन घालून घेतला आणि पूजा उचलली किंवा नाईट ड्रेस घालून घेतला आणि पूजा उचलली, असे करू नका. पूजा करताना जसे आपण आदल्या दिवशी तयारी केली तसंच आंघोळ वगैरे करून शू शू धुतलेले वस्त्र परिधान करूनच ही पूजा आपल्याला उचलायची आहे. माता लक्ष्मी तुमच्या सर्वांवर प्रसन्न राहो.